नमस्कार. दोनशे सत्तेचाळीस राखीव मोहोळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीत महायुतीकडून यशवंत माने आणि महाविकास आघा आघाडीकडून राजूभाऊ खरे हे दोन उमेदवार आहेत. पण मोहोळ मतदारसंघात आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की राजूभाऊ खरे यांचं पारडं या सद्यस्थितीला आता जड दिसायला लागलेलं आहे. मी एक मातंग समाजातील कार्यकर्ता आहे आणि माझी भूमिका अशी आहे की दोन आज मातंग समाजच्यात अशी एक संभ्रम निर्माण झालेला आहे की राजूभाऊ खरे यांच्यामुळे आमदार रमेश कदम यांची उमेदवारी कापली गेली आणि त्याच्यामुळं हा संभ्रम पसरवणारे लोक कोण आहेत हे ध्यानात घ्या. ही संभ्रम पसरवणारी लोक आहेत यशवंत माने आणि राजन पाटील यांची, कारण त्यांना राजाभाऊ खरे यांचं मतदारसंघातील वाढलेलं पारडं आणि त्यांचा विजय व्हायला लागलेला हे स्पष्ट दिसत असताना त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहेत. म्हणून मातंग समाजाचं मतदान इतरत्र कुठं न होता त्यांच्या मनात संभ्रम निर्माण घालून की बाबा राजू खरेमुळं यशवंत माने रमेश कदम यांची उमेदवारी रद्द केली आणि ते मतदान मातंग समाजाचं मतदान आपल्याकडे वाढण्याच्या तयारीत आहे. पण तसं होणार नाही. मातंग समाज जागृत झालेला आहे. मातंग समाजाला बी माहीत झालंय की बाबा या ठिकाणी आपल्याला दोन हजार नऊला लक्ष्मण ढोबळे यांच्या रूपातून आमदारकीची संधी दिली, दोन हजार चौदाला रमेश कदम साहेब यांच्या माध्यमातून मातंग समाजाला मोहोळ विधानसभा मतदार संधी दिली आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा मी आज या ठिकाणी स्पष्ट करतो, दोन हजार एकोणीसला सुद्धा सर्व दलित समाजानं मिळून कदम साहेबांसाठी अपक्ष असताना मतदान केलेलं आहे. मग आता माझी मातंग समाजाला एक कळकळीची विनंती आहे, ह्या लबाड आणि थोतान लोकांच्या नादी न लागता आज खरे साहेबासारखा एक सच्चा माणूस विधानसभेत जायच्या तयारीत आहे आणि तो फिक्सच आमदार होणार आहे. फक्त आपलं मत इतरत्र टा न टाकून वाया घालवण्यापेक्षा ते मत आपलं सन्माननीय राजाभाऊ खरे यांना करा आणि आपल्या विचाराचा माणूस विधानसभेत पाठवा, ही अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि एक दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे स्वतः साहेबांचं राजकीय पॉलिटिकल करिअर कोणी उद्ध्वस्त केलं? मोहोळ मतदारसंघातलं रमेश कदम साहेबाचं पॉलि पॉलिटिकल करिअर कोणी उद्ध्वस्त केलं हे सर्व तालुक्याला आणि सर्व जिल्ह्याला माहित आहे. ह्याच्या मागं फक्त राजन पाटलाचा हात आहे. रमेश कदम लोक जनतेचे काम करून लोकप्रिय व्हायला लागले होते, हे राजन पाटलाला त्यावेळेला बघवलेलं नाही. ह्या लहान मुलाला तरी विचारलं तरी सुद्धा तो मुलगा सांगू शकतो की रमेश कदमचं पॉलिटिकल करिअर कुणी उद्ध्वस्त केलं. तर मग आताच का राजन पाटलाला रमेश कदमचा पुळका यायला लागलाय, मातंग समाजाचा पुळका यायला लागलाय? मित्रांनो, राजाभाऊ खरे यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून.